नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण अशाच एका आजीला भेटण्यासाठी आलो आणि आजीच्या या धाडसाला किंवा तिनं केलेल्या या कामाला खरंच आपण सलाम करण्यासाठी आलेलो आहोत. अशी एक आजी आहे जी 70 वर्षाची, जे की रिक्षा चालवून उदरनिर्वाह करून आपल्या मुलाला साथ देते. अशा या माऊलीला भेटण्यासाठी आपण आलोय. चला तर या. आजी नमस्कार.
नमस्कार.
ठीक आहे. आजी नाव काय आपलं?
माझं नाव मंगल आबा आवळे. मंगल आबा आवळे.
अच्छा, ठीक आहे. तुम्ही हा म्हणजे रिक्षा चालवताय, हा उदरनिर्वाह करताय, बरोबर?
बरोबर.
आता वय तुमचं जवळजवळ 70च्या आसपास.
वय आधार कार्डाला माझं वय 72 वय आहे, 70 आणि 2 72.
अच्छा. चला चला तर आज आजीसोबत थोड्या आपण गप्पा मारूया. या, चला वळवून घ्या. चला. हं. वय वा.
देताना जाऊ द्या.
जाऊन द्या. आजी, हा रोजचा प्रवास कुठला कुठला आणि
माझा रोज म्हणजे आता ह्या आठवड्यात तरी मी कराड आणि कॉलेज, कोपार्ड आणि जमलं तर माझ्या बी गावाला कधीतरी नांदगावला मी आता ह्या आठवड्यात माझं 2 हेलपाट झाले.
रोज म्हणजे? ओके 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 अच्छा, तुम्ही ऑनलाईन पेमेंटसाठी पण हे कस्टमरसाठी स्कॅनर ठेवलेला आहे?
काहीतरी कारणाने. ठेवलाय ठेवलाय.
म्हणजे त्यावेळी नवरा असा सासून साथ दिली.
सासून घरच्या सगळे माझ्या सगळ्या माणसांनी मला साथ दिली. माझी पुरली एक नणंद होती, आता वारली, 6 महिने झाले पुरली नणंद. माझ्या आईनं गरीब परिस्थितीत मला दिलं, पण माझ्या सासून सांगितलेलं वचन पाळलं. आता का मग त्यामुळं मी आमच्या आईने त्रास राहायची, तिची सासू चांगली आहे. त्यामुळं मला नवरा कसला जरी असला तरी मला काय वाटलं नाही, का तर माझ्या घरातली माणसं चांगली होती, मला चांगली साथ दिली माणसांनी.
असून द्या आजी.
आता हे का आपलं आपलं झालं, मग कुणी पण आपापलं बघतं.
बघते.
त्याचं मला काही सुद्धा वाईट वाटत नाही, कारण आता माझं पोरगं बी आता करत झालं, मग माझं सगळं गंगन झेलल्यागत झालं मला.
बरोबर. आणि आता सुद्धा तुम्ही धाडसाने उभं राहिले.
धाडस मी कडापासूनच आहे, लग्न झाल्यापासून ह्या दारुड्याच्या नवऱ्याच्या हाताखाली मी लय धाडसानं वागली आणि धाडसच केलं. वर्षी वर्षी मी आईला कळू दिलं नाही का आईच्यात गेली नाही की मला नवरा मारतोय नाहीतर काय हाणतोय नाहीतर काय. मी ना आईची मी कधी सांगितलं नाही माहेरला, नाहीतर एक भाव आहे मला, आम्ही तिघी बनी आहे. कधी सांगितलं नाही की मला नवरा मला त्रास देतोय म्हणून. नाही का तर आईच्या जीवाला लागेल, बहिणीच्या जीवाला लागेल, मनाला लागेल, भावाच्या सुद्धा. मी इकडं आनंदात राहिली. मी सासूच्या, दिरांच्या, नंदांच्या जीवावर मी अगदी एकदम खुश राहायची.
म्हणजे ती पण नाती व्यवस्थित सांभाळली तुम्ही तिकडे पण करून दिलं नाही की तुम्हाला इकडे त्रास होतोय.
सांभाळ इकडची बी. हो. त्रास होतोय म्हणून.
ठीक आहे.
अवतीभोवतीची माणसं बघून माझ्यासाठी लय हरळायची, ती म्हणायची ते बघा ही जातीवंत आहे म्हणूनच ही बघा ही टिकली आहे.
ठीक आहे.
टिकली आहे, नाहीतरी असे कुणाचं बी ही टिकणं काम नव्हतं. असं आमच्या पाटील समाजाच्या मध्ये आहे आम्ही. मग आमची अवतीभोवतीची माणसं मला सगळे ना अजून सुद्धा गावातले लोक मला कधी मागं सर नाही का कधी काय नाही, मला सगळे ह्याच्यातच आपले बोलवते ते आदर्शनच.
आता मला सांगा आजी, पहिलं पण दिवस भरपूर कष्टाचं काढलं.
कष्टाचं काढलं, कष्ट केलं, भरपूर केलं, धाडस केलं.
धाडस केलं. आता तुम्ही रिक्षा चालवताय डेली वगैरे.
हो.
ठीक आहे. हे पण कुठंतरी म्हणजे एक उदरनिर्वाहाच.
कुठेतरी म्हणजे आता हे बघा, माझ्या मुलानं का नाही एक 10-12 गुंठ रान आहे आम्हाला, तर कुठं अजून कुठं ती इकलं नाही काय नाही.
अच्छा.
का तर आपणाला पुन्हा मग पुढे पुढे अडचणी येते त्या.
ओके.
रान ऐकलं तर आपणाला घर सकट राहायला बांधायला जागा राहणार नाही. मग पोरानं माझ्या धाडस, माझ्या पोरानं धाडस केलं, सुनबाईनं धाडस केलं. दोघं आपली चांगली आहे, ती मिळवते ती आपली चांगली खांद्याला खांद मिळाया.
होय, बरोबर आहे.
मग त्यामुळं पोरानं माझ्या धाडस केलं आणि सुनानं बी 50-60 लाखाचा बंगला बांधला.
अच्छा.
हो, त्याच्यातच आता ही रिक्षा घेतली आणखी कष्टावच. आता हे त्यांच्या कष्टाला अंत नाही, मुलाच्या आणि सुनाच्या. पण कसं असतं, लई बोलून दाव वाटत नाही कुणाला सांगायचं, आपल्या मनाला चूक असलं तरी बी आपल्या मनाला सांगायचं.
नाही, नाहीच. मला सांगायचं.
आणि मग रीण झाले म्हणून माझा जीव सारखा दूर दूर करायचा. आता एवढं पोरग कशाने फेडायचं? मी तर कशाची मदतच नाही करत त्याला, तर काय करणार आहे मदत मी? आता भांगलून भांगलून मी 17 वर्ष झाले मला साखर आहे, औषध गोळ्या माझ्या सुनबाईनं लेखानं मला सगळं बघितलं.
म्हणजे ह्याच्या अगोदर शेतात वगैरे कामाला?
शेतात हो, कडपासून लग्न झाल्यापासून शेताची सगळी कामं, शेतीची काही नशिबाला येतेली ती काम, आपली मजुरी दिवसभर काम करायचं, म्हणायचं आम्हाला संध्याकाळच्याला पोटाला नाही, आम्हाला आपलं घरी जाताना पैसे द्या शेतकऱ्याला म्हणायचं, ती पैसे देणार मला.
आमच्या गावातली लोक चांगली, मग ती परिस्थिती जाणून घेणारी माणसं आहे ती. ती म्हणायची ती बाबा देऊया पैसे, न्या पैसे, अशी काही लोक होती. मग असं आम्ही मोलमजुरी करून आपलं झालं. माझं 2000 साली मालक वारले. त्यावेळेला माझा मुलगा 10वीला होता. मग आता तिथनं जरा आहेच की एक दीर माझा मुंबईला होता, दोन मुंबईला होतं, एक मच्छी मार्केटला काम करत होतं. मग ती जरा वाईच फूट पडत चालली. आता फूट पडत चालली आहे ना.
ओके, थांब जरा. विवाहाचं पण साधन झालं.
हो, मुलाला हो, माझं बी आपलं, माझं बी म्हणजे घरी बसून टेन्शन येतं. नुसतं ऋण आहे, असं लोकांचे पैसे आहेत आणि काही लोकांना ऋणाच्या पायात काय घडलं या आणि घडतं.
म्हणजे बरेचसे लोक असे झाले की आत्महत्या करतात म्हणजे माझं तर म्हणणं तसं नाही.
हे बरीचशीच लोक अशी झाले ती करते ते. हा, तसं नाही, पण आपल्या
लोन असण्यापेक्षा तुमच्यासारख्यांनी जसं तुम्ही मुलाला साथ दिली आणि खंबीरपणे मुलगा पुढे झाला आणि त्याच्या पाठीमागं तुम्ही राहून रिक्षा चालवायला सुरुवात केली, बरोबर आहे ना?
हो हो केली केली. हो, माझ्या
असंच तुमचं उदाहरण महाराष्ट्रातल्या प्रत्येकाने घेतलं पाहिजे, है ना?
घेतलं पाहिजे. घेऊ द्या, घेऊ द्या, चांगलं आहे उदाहरण ही. का तर मला बसून बसून माझ्या मनात सारखं यायचं, माझ्या मुलावर ऋण झालंय, काय करावं, मोकळी काळजी करणार मी.
ना हा काय म्हणजे उद्या मुलगा काहीतरी करेल वगैरे.
हा मग हो, हा, यासाठी तसं काय माझा मुलगा हे नाही खरं.
ठीक आहे, ठीक आहे,
कर्ज एक तर फेडायचं म्हणलं तर आता 5-6 वर्ष त्याला जाणार.
ओके.
त्यातनं काय आपलं 4 रुपये आपल्याच्यानं काय उपलब्ध झालं तर बघायचं. म्हणून आपलं म्हणलं सहजच त्याला म्हणलं रिक्षा मला शिकवतोस का, तर म्हणला शिकवतो, चल तुझी तयारी असली तर मी तुला रिक्षा शिकवतो, तुझं धाडस असलं तर मी रिक्षा शिकवतो.
अच्छा अच्छा,
मला गेल्या 12 तारखेपासून रिक्षा शिकवायला सुरुवात केली.
रिक्षा शिकवायला आता तुम्ही तुमचा म्हणजे रुटीन एकट्या रिक्षा काय प्रॉब्लेम नाही.
दोन रुटीन, हा, एकटी गेली तरी काय नाही वाटत आता. एकटी, हा, एकटी गेली तरी काय प्रॉब्लेम नाही मला आता, भीती वाटत नाही.
म्हणजे एका मुलासाठी आईने घेतलेला हा चांगला एक निर्णय होता आणि त्याला साथ दिली म्हणायचं.
हो हो, साथ दिली आणि साथ देण्यासाठीच मी हे निर्णय घेतलाय.
मग
हा.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक आईसाठी काय सांगू शकाल तुम्ही?
हो
असे जे म्हणजे बाबा मुलं थोडी कमजोर असतात किंवा त्यांचं काय हे होतं, जसे आई धाडसान तसे उभी राहते, यांच्यासाठी काय आहे का सांगा?
हो, नाही, मुलासाठी करावंच लागतं. आता ही मूल म्हणजे काय आहे, आपला पोटचा गोळा आहे.
अच्छा,
किती जरी मुलांनी चुक्या केल्या तरी आपणालाच पोटात घ्यावे लागते त्या, आणि घेतल्याच पाहिजे त्या. आपणाला पारभर आपण रागानं त्याला बोलू, झिडकावू, तरी परत आपलं मन बोलतं, मी त्याला बोलली, मी त्याला असं केलं तसं केलं, असं आपलं मन बोलतं आणि आपलं मन त्याच्याकडे आणखीन वळतं.
हम्म, बरोबर
आणि वळतं म्हणजे वळलंच पाहिजे आणि वळायलाच पाहिजे. का तर ते किती केलं तरी आपला मूल आहे ते.
बरोबर आहे,
भांडखोर असू द्या, दारुडा असू द्या, कसला असू द्या, आपल्या मुलात आणि आपल्यात अंतर नाही पडत आणि पडायला बी नाही पाहिजे. का तर आपल्या मुलासाठी किती आपण करतो. जग हे कशासाठी आहे, आपण हे कशासाठी करतोय? आपल्या मुलाबाळासाठी करतोय. मुलं बाळ आपली सुखी असावी ती. आणि पाठच्याला आणि पोटच्याला एक ती मया आहे, असं इतराला मया जरा वाईज फरक राहतो.
नाही.
मया असते पण जरा फरक राहतो.
ओके, चला ठीक आहे. जवळ जाऊन करायचं. आज आपण आलो, आजींची पण भेट घेतली, तसंच आजींचे हे मुलगा घनश्याम साहेब, नमस्कार.
नमस्कार.
ठीक आहे. आजी कशा प्रकारे तुम्हाला साथ देते किंवा तुम्ही आजीला साथ देते म्हणण्यापेक्षा आजी तुम्हाला साथ देते, हे काही वावगं ठरणार नाही, बरोबर आहे का?
नक्की नक्की.
आणि त्याबद्दल थोडं दोन शब्द आमच्याशी चर्चा करा आपले.
मी प्रथमतः आपले खूप आभार मानतो की आमच्या आईचं हे सगळं शूटिंग करून आपण तिची माहिती लोकांपर्यंत पोहोचवत आहे, त्याबद्दल मी आपले खूप खूप आभार मानतो.
नमस्कार.
माझं नाव घनश्याम आवळे, तर ही माझी आई मंगल आवळे आणि ही सध्या रिक्षा चालवून या वयात, म्हणजे साधारणतः 70च्या आसपास तिचं वय आहे, रिक्षा चालवून सबंध महाराष्ट्राला चकित करते. त्याचं कारण असं आहे की तिचं खऱ्या अर्थानं माझ्यावर असलेलं प्रेम, खऱ्या अर्थानं माझ्यावरच्या प्रेमापोटी हेच ती सगळं करते, याचा मलाही अभिमान आहे, आनंद आहे. अशी आई प्रत्येक मुलाला भेटावी अशी माझी इच्छा आहे. कारण जर प्रपंचामध्ये अशी साथ देणारी जर आई भेटली तर निश्चितपणे कोणताही मुलगा वाईट मार्गाकडे जाणार नाही, कोणताही मुलगा वाईट मार्ग कधीच स्वीकारणार नाही. कारण अशी आई त्याला जर आपल्या जीवनामध्ये मिळाली तर तो निश्चित आणखीन प्रगती करेल.
तर गेल्या एक महिनाभरापासून, म्हणजे गेले 1.5-2 वर्ष झाले आमची थोडीशी आर्थिक हेळसांड सुरू आहे. आम्ही घर बांधल्यामुळं थोडंसं कर्जाचं व्याप, कर्जाचा डोंगर माझ्यावर आहे. आणि त्यामुळं थोडंसं आर्थिक चणचण भासत होती. मग त्या सगळ्याचा आईच्या मनावर परिणाम होत होता आणि तिनं साथ द्यायला सुरुवात केली की मुलाची थोडीशी अडचण होत्या, त्याला आर्थिक चणचण भासत्या, मग आपण त्याला थोडंसं सहकार्य केलं तर निश्चितपणानं त्याला आणखीन उभारी मिळेल.
परिणाम झाला आणि साथ द्यायला सुरुवात
या केवळ चांगल्या उद्देशानं तिनं असं साथ देण्याचं मला ठरवलं की मला रिक्षा शिकव. मग माझा वाढदिवस होता 12 मार्चला. त्या दिवशी मी ठरवलं की आईला आपण काहीतरी चांगलं भेट दिल्यासारखं करू, म्हणून मी त्या दिवशी मनात आणलं की आई चल तुला मी रिक्षा शिकवतो. आई म्हटली शिकवच. मग आम्ही नांदगावच्या त्या माळावर पहिल्यांदा रुक्माईबाई खिंड म्हणून आहे तिकडं वाहनांची रहदारी खूप कमी असते. मग तिथं 12 मार्चला तिच्या हातात मी रिक्षा दिली आणि चालव म्हटलं. आणि तिला तिथून मी धडे द्यायला सुरुवात केली, कसा ॲक्सिलेटर वाढवायचा, कसा ब्रेक मारायचा. तिला काहीच माहीत नव्हतं ब्रेक म्हणजे काय, ॲक्सिलेटर म्हणजे काय, किंवा कुठलं बटन काय, काय काही नाही माहीत. मग ते तिला मी माहिती त्या दिवशी दिली आणि तेव्हापासून तिनं चालवायला सुरुवात केली. मग पहिल्यांदा त्या भागातच आम्ही 8-15 दिवस फिरलो आणि येता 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 मग कराडमध्ये मग वाहनांचं रहदारी.
रहदारी.
हा, तर त्या सगळ्या गोष्टी शहरी भागात सुद्धा आता ती खूप छान रिक्षा चालवते आणि मला आनंद मिळतोय की इतर लोक तिचं कौतुक करतायत आणि कौतुकानं तिच्याबरोबर ज्यावेळी सेल्फी घेतायत, कौतुकानं तिचे व्हिडिओ काढतायत, तिला सॅल्यूट करतायत आणि स्वतः RTOने सुद्धा तिचं कौतुक केले की या वयात सुद्धा त्या रिक्षा चालवण्याचं धाडस दाखवतायत.
म्हणजे शहरी भागात सुद्धा आता तुम्ही परफेक्ट
हे इतर महिलांसाठी प्रेरणादायी आहे. केवळ रिक्षा या बाबतीतच धाडस नाही, तर तिचा आदर्श इतरही महिलांनी घेऊन इतरही आपापल्या क्षेत्रात धाडस करावं असं इतर समाजामधून असा एक सूर उमटत आहे.
बरोबर. आज आपण आजीच्या धाडसाला सलाम करून आजीचा निरोप घेऊया आणि या व्हिडिओला इथंच थांबवूया. आजी, सर नमस्कार.
नमस्कार.
तुमच्यासारखी माऊली प्रत्येकाला भेटावी, ठीक आहे, आणि अशीच साथ कायम हमेशा आपल्या कुटुंबासोबत, मुलासोबत असावी.
असावी.
बरोबर. चला येतो आम्ही. हां, ठीक आहे.